श्रीरामपूर येथील व तालुक्यातील भाविकांची यात्रा कैलास मानसरोवर आणि अन्य ठिकाणची यात्रा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात देवाचे देव महादेव व त्या परिसरातील भगवंताचे नतमस्तक होऊन श्रीरामपूर आणि तालुक्यातील चार भाविकांनी दर्शन घेतले. मानसरोवर या ठिकाणी स्नान करून कैलास भगवंताचे दर्शन घेतले. तसेच पुढे त्यांनी यमद्वार या ठिकाणाहून परिक्रमास सुरुवात केली आणि यशस्वीपणे पार पाडली. शिवशंकर स्थान, गौरीकुंड या पार्वती तसेच गणपतीचे जन्मस्थान या ठिकाणी जाऊन दर्शन घेतले. परिक्रमा करण्यासाठी 42 किलोमीटरचा प्रवास करावा लागला. तसेच काठमांडू, पशुपतीनाथ, नेपाळ आदी ठिकाणी खडतर प्रवास करून भगवंताचे नामस्मरण करून यात्रा यशस्वी केली. आपल्या मायभूमीत परतले. या यात्रेमध्ये प्रतिष्ठित व्यापारी रामविलास नावंदर, चांगदेव पुजारी, हरिभाऊ उंडे, कांताबाई उंडे यांनी या यात्रेमध्ये सहभाग घेतला. दिल्लीहून विमानद्वारे प्रवास करून काठमांडूकडे रवाना झाले. त्यानंतर पशुपतीनाथ मंदिरात दर्शन घेतले. सहाव्या दिवशी यात्रेकरू मानस सरोवर 90 किलोमीटर गाडीने परिक्रमा करून तलावाचे दर्शन घेतले. मानस सरोवरात नामपूजा करून कैलासकडे रवाना झाले. त्यानंतर कैलास पर्वत अष्टपदाचे दर्शन घेतले. जैन परंपरेनुसार हे वृषभदेव मुनीचे तपस्थळ असल्याने यात्रेकरूंना विशेष महत्त्व प्राप्त झाले. या ठिकाणी कैलास आणि नंदीचे दर्शन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या यात्रेसाठी ट्रॅव्हल्स इन्शुरन्स, डेबिट परमिट आणि चीन हिंसा चीनच्या चलनी नोटा युआन अनिवार्य होते. अनेक अडचणींचा सामना करून ही यात्रा यात्रेकरूंनी यशस्वीपणे पूर्ण केली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी दिलीप दायमा, बेलापूर.